सोलापूरच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध राहण्याची ग्वाही भाजप उमेदवार आमदार राम सातपुते यांनी वानर सेनेच्या बैठकीप्रसंगी दिली.
वानर सेना आयोजित हनुमान जन्मोत्सवाच्या नूतन पदाधिकारी निवड आणि नियोजन बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीला भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते, भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उमेदवार राम सातपुते यांचा सत्कार वानर सेनाचे संस्थापक सिद्धार्थ मंजली यांनी केला. तसंच यंदाच्या उत्सव अध्यक्षपदी लक्ष्मण मंजली, उपाध्यक्ष सागर धोत्रे, गणेश मंजली, कार्याध्यक्ष शिवा घोडके, सचिव खजिनदार किरण जाधव, सागर चौगुले, मिरवणूक प्रमुख आदित्य मंजली, पूजा प्रमुख दशरथ मंजली, प्रशांत जाधव, सोशल मीडिया प्रमुखपदी प्रदीप भीमर्थी यांची निवड करण्यात आली. या बैठकीत सूत्रसंचालन रवी कोटमाळे यांनी केलं, तर आभार सिद्धार्थ मंजली यांनी मानले.